Jarange Patil यांनी पुन्हा एकदा एक मोठी घोषणा करत सरकारला इशारा दिलाय. पाच जूनपासून जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात करणार आहेत. इतकंच नाही तर लोकसभा निवडणुकीसाठी ना उमेदवार दिलाय ना कुणाला पाठिंबा दिलाय असंही जरांगे पाटलांनी म्हटलंय.
सर्वे करण्यात यावा, तो करण्यात आलेला नाही.
मात्र जर सहा जूनपर्यंत ओबीसीतून मराठा आरक्षण दिलं नाही तर मराठा समाज विधानसभेची तयारी करणार असं त्यांनी आवर्जून सांगितलंय.
सर्वे करून सदर जाती बाहेर काढण्यात याव्या. जाती संस्थेमार्फत
महायुती सरकारनं मराठा समाजाला फसवण्याचं काम केलंय.
पीएच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांना
आज देऊ उद्या देऊ असं करून सात महिने उलटले असंही जरांगेंनी म्हटलंय.
जास्तीचा निधी देऊन त्या.
आपण राजकारणात अ, यावेळेस नाहीच आहे. आम्ही कुठं ना उमेदवार दिलेत ना कोणाला पाठिंबा दिला, ना युतीला दिला ना महाविकास आघाडीला. आणि आमचा पण कुठं अपक्ष नाही आहे किंवा कोणाला अंधारातून बी नाही ना उजाडातून बी कोणाला पाठिंबा पण नाही. समाजाच्या हातात ह्यावेळेस हे समाज ठरवल कोणाला पाडायचं, कारण पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय आहे. समाज करेल. मात्र जर सहा जूनपर्यंत त्यांनी नाही दिलं तर मग मात्र विधानसभेची तयारी आम्ही शंभर टक्के मराठा समाज करणार आहे आणि पाच जूनला शक्यतो मी पुन्हा उपोषणसुद्धा सुरू करणार आहे.
आत्ताच आपण जरांगे पाटील यांचं हे थेट वक्तव्य ऐकलेलं आहे. आज देऊ उद्या देऊ म्हणत इतके महिने लोटलेले आहेत. आता मात्र जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे.